एक महिना झाला, दोन महिना झाला, आता म्हणजे सोळा महिने अठरा महिने होईत आले. मी तरी म्हणतो एक एक महिन्याला जर दादाने जर पथ्य पाळलं असतं तर त्या संचालकांना, मला सांगा एवढ्यातल्या लोकांना कोणाला संधी जर दिली असते आजगावकर साहेबांनी इथे व्यासपीठावर बसायची पतपेढीला संचालक म्हणून, यातली काही लायकी नाही काय हो? अहो प्रत्येकाची लायकी आहे, प्रत्येक जण मुख्याध्यापक सुद्धा त्या लायकीचा आहे की प्रत्येकाला वाटत असतंय की मी पतपेढीला संचालक व्हावा, पतसंस्थेला संचालक व्हावा. तर दादाने असा काय शब्द फिरवला, आम्हाला सांगितलं एक महिन्यात तुम्हाला संचालक करतो तानाजी पाटील, काळजी करू नका. इथं शानाजी माने सर आहेत, सुकाणू समिती आम्ही केली होती, त्यांना सगळ्यांना सांगितलं की तानाजी पाटीलला एक महिन्यात आम्ही संचालक करतो. एक महिना गेला, दोन महिना गेला, दादा म्हटलं विश्वास कसा ठेवायचा, माझ्या आईची शपथ. पहिला शब्द आई जिवंत होती, माहिती करता असू दे, तर आता आई वारलेली आहे. दुसरी शपथ दिली माझ्या बायकोची शपथ, बायको जिवंत आहे आता, माझ्या पोराची शपथ. सर तुम्हाला सांगतो की तुमचा माणूस संचालक झाला म्हणून समजा, आम्ही बी काका फुगवल्या का, पहिल्यांदाच आमच्या राजू पाटीलकडनं सात लाख रुपये काढून घेतले होते पहिला हप्ता, आणि तिसरा हप्ता तीन लाख, म्हणजे दहा लाख खर्च येतोय. आणि सर आम्हाला वाटलं एन डी पाटील सर फुकट आम्हाला मिळतंय, फुकट मिळतंय म्हटल्यानंतर आम्ही खुश झालो. आणि आतापर्यंत सोळाव्या महिन्यापर्यंत, एक महिन्यापूर्वी आम्ही गेलो, सगळी सुकाणू समिती गेली, दादा शब्द दिला होता काय करणार सर, फक्त इलेक्शन ही संपू देत लगेच तुम्हाला करतो. दादा म्हटलं तुमचं आणि आमचं संपलं, आता चालत नाही म्हटलं खोटं बोलायला. संजू सारखा माणूस कुर्लीला गेला आप्पाच्या वाडीला आणि हलशीत दादाला कौल लावला की आम्हाला असं असं झालेलं आहे, आता एक पॅनेल दोन उभारलेले आहेत, काय करायचं आम्ही. देवावर सुद्धा श्रद्धा असावी, आम्ही विज्ञानाला मानणारी माणसं आहे, तर देवावर श्रद्धा म्हणून संजू आमचा गेला आणि त्या ठिकाणी कौल लावला. कौलमध्ये खरोखर अभिमान वाटतोय मला सांगायला, सतरा शून्य सत्तारूढ आघाडी विजय होणार आहे. हा हलसिद्धनाथांना दिलेला कौल आहे, हा न्याय आहे. हा कुठेतरी आम्ही एक मागत होतो दादा, आम्हाला अतिशय चांगला माणूस मिळाला आणि आम्ही ठरवलं की आजगावकर सरांच्याच पाठीशी राहायचं. आम्ही भैयासाहेबांनी निर्णय घेतला, काही लोकांनी मुश्रीफ साहेबांच्या म्हणजे कर्णभेद करायचा प्रयत्न केला, तर आम्ही सांगितलं आमच्या तालुक्यामधनं मुश्रीफ साहेब जे देतील तोच निर्णय. आणि मुश्रीफ साहेबांनी निर्णय दिला की सत्तारूढ आघाडी बरोबर राहायचं आणि ह्याच आघाडीला पाठिंबा द्यायचा. त्यामुळं खरोखर मित्र मनापासून सांगतो, आमच्या तालुक्यामध्ये एक बिनशेपटीचा वाघ फिरायला लागला होता. काही पोस्ट पडलेले तुम्हाला दिसले असतील की एकशे बावन्न प्लस, त्याच्या बाचं राज्य आहे काय, शिक्षक काय विकत घेता येतात काय?
आजचं उदाहरण सांगतो, माझं ज्या शाळेत जाईल तिथं एक तरी विद्यार्थी शिक्षक म्हणून आहे, डीएडचा असू दे नाहीतर बीएडचा असू दे विद्यार्थी, तिथं गेल्यानंतर आज साहेबांना सुद्धा अनुभव आला. काही लोकांनी तीनशे रुपयाचं पाकिट दिलं होतं काल जेवणासाठी, आज सकाळी त्या लोकांनी पैसे परत दिले. शिक्षकांना विकत घेताय एवढं सोपं आहे? दादा तुमच्याकडे एवढा पैसा झालाय, पेट्रोल पंपावर खर्च केलाय ते चांगला आहे, दुकानावर खर्च केलाय ते चांगला आहे, इतर याच्यावर तुम्ही शिक्षकांच्या नादाला लागू नका. रिटायर झालाय तुम्ही, रिटायर झाल्यानंतर माणसानं घरी बसायचं असतं, परंतु तुम्हाला कसं काय गाड्या काढून तिथं दिवसभर बसवतोय मला काय समजत नाही. तुमच्या आता किती जणांचे पेट्रोल पंप आहेत, क्वचित प्रसंगी असतील, दुकानं किती आहेत, परंतु काय चाललंय? एक तुमचा कर्मचारी कोट्यावधी रुपयाचा घबाड करतो, मला चॅलेंज आहे, माझ्यावर केस करा, घबाड घेतोय आणि पळून जातोय. कोजी माशीला यातले किती संचालक म्हणजे किती सदस्य आहेत यामधले सभासद, हात वरती करा. कोजी माशीला सगळे आहे तुम्ही, तुम्हाला सगळ्यांना बोंबलाय लावलेला आहे दादा. एक कोटीपेक्षा किंवा त्याच्यापेक्षा जास्त पैसे घेऊन एक शिपाई कर्मचारी आता त्यानं पलायन केलेलं आहे, त्यामध्ये माझाही पैसा आहे. त्यामुळे ही आवाज उठवण्याची वेळ आलेली आहे. या पतपेढीमध्ये तसं कुठल्याही प्रकारचं कार्य नाही आहे. त्यामुळे या सगळ्या ज्यावेळी बातम्या आमच्यापर्यंत आल्या त्यावेळी आमच्या लक्षात आलं की दादा लाट नसून दादा लबाड आहे. पण अंगठीवर शिक्का मारून हे जे मतदान आहे प्रचंड मताने यांना निवडून द्यावं अशी विनंती करतो.